हे बघा, या लोकांचं आता यांच्याजवळ विष्णुदेव आहेत एक, आता परवा एक लक्ष्मीदेवी झालेली आहे. देवाचा अपमान करणं, महिलांचा अपमान करणं हे यांचं कर्तृत्व आहे, हे कर्तृत्व आहे यांचं, हे याला कर्तृत्व म्हणू आपण. यांना जय श्रीराम म्हणायला आवडतं, जय सियाराम म्हणायला आवडत नाही. आमचे नेते राहुल गांधींनी सांगितलं की आम्ही जय सियाराम म्हणू आणि जय सियाराम म्हणतोच. राम महात्मा गांधींनी ज्या दिवशी त्यांची हत्या झाली त्या दिवशी शेवटच्या शब्दात त्यांनी हे रामच म्हटलेलं आहे. हे नकली राम भक्त आज आपण पाहतो आहे. यांना महिलांचा अपमान करणं हे भाजपचं नेहमी कृत्य राहिलेलं आहे. त्यामुळे एका महिलांच्याबद्दल काय वक्तव्य करावं हे भाजपच्या खासदाराला कळत नसेल, भाजपच्या मंत्र्याला कळत नसेल, आता त्याच्यापेक्षा दुर्दैव काय. त्याच्यामुळे महिलांमध्ये एक तर त्यांना महागाईमुळे त्यांना बर्बाद करून टाकलं, त्यांचं घर चालवणं मुश्किल केलं आणि महिलांवरचे अत्याचार Maharashtra सारख्या राज्यामध्ये ज्या पक्षाचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आई सावित्रीबाईला शिवा घालत असतील, अशी ही कृत्य, ही भाजपचा मुखवटा महिला विरोधी जो आहे तो त्याच्यातला स्पष्ट होतं. बोंड्या अंड्या तर हे असे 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 राहणारच आहेत.